गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण बरेच दिवसापासून ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. आता मागील भागामध्ये तुम्ही ऐकलंय की समजा माझं एका मुलीवर प्रेम होतं, ते लग्न नाही झालं वगैरे बरेच गोष्टी ऐकल्यात तुम्ही. त्यानंतर त्या मुलीचं पुढे काय झालं, तिनं त्या नवऱ्यापाशी राहिले नाही, घटस्फोट झाला वगैरे वगैरे. पण मी हा जो भाग आहे तो इथेच थांबवायचा होता मला, कारण मी चांगल्या आता मार्गी लागलेलो होतो, पोटापाण्याच्या नाही, भक्तीच्या मार्गी लागलो होतो. कारण आपल्या जीवनामध्ये प्रेम भानगडी आहे ही अशा नाहीतच. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की कुठल्याच नातलागाचं मला प्रेम लाभलेलं नाही. मी प्रत्येक भागामध्ये तेच सांगतो तुम्हाला. मी फक्त अलिप्त एकटा. माझी वृत्ती कशी होत चालली ही अशी धोके झाल्यानंतर प्रेमात धोका झाला. मी प्रेमाच्या भुकेला माणूस त्या शोधात राहिलो आणि मला पण त्यात धोका झाला. मग माझं मन जी होतं की वाटायला की आपल्याला आता ही शंभर टक्के आपल्या बाबतीत घडत नाही, कारण इथं भविष्य मला कळतच होतं ना, म्हणून मी मनातून अशा गोष्टी काढून टाकलेल्या होत्या काढून टाकलेल्या होत्या. मी चांगल्या प्रकारे आता भक्ती मार्गात लागलो होतो, म्हणजे माझी शिवभक्ती चांगल्या प्रकारे चालतो, इतर गोष्टी बी करत होतो, करत नाही असं नाही, एकदम शंभर टक्के सगळा वेळ त्याच्यासाठी देत नव्हतो. हे चाललेलं होतं, बरेचसे वर्ष ओलटले, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे काय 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 केलं ही बऱ्याच गोष्टी मी सांगतोय तुम्हाला. पण हे सांगणार होतो, पण बऱ्याच जणांचा आग्रह होता की ही जी तुमची प्रेम कहाणी आहे ते कुठे थांबली का, ती परत ती मुलगी भविष्यात तुम्हाला भेटली का, कधी परिचय झाला का, अगर तुमची ओळख पुन्हा परत समोरासमोर आलात का, संपर्क झाला का, अशा काही प्रश्न विचारलेत मंडळींनी. म्हणून मला हा भाग परत सांगायचा आहे, नाहीतर मला हे सांगायचं नव्हतं, मला इथूनच सोडून द्यायचं होतं, कारण आता तो विषय माझा राहिलेला नव्हता. पण तुमच्या आग्रहास्तव, तुमच्या इच्छानुसार मला ते पुढे कंटिन्यू ठेवायचं आलं. तर असा प्रश्न केला आहे की म्हटले परत कधी तुमचे म्हणजे संपर्क झाला का त्या तुम्हाला ज्या मुलीनं धोका दिला त्या मुलीशी. आता मंडळी बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे ही गोष्ट खूप पूर्वीची, पण पाच सात वर्षाखाली आला संपर्क. त्यावेळेस तर मी आता चांगल्या ह्याच्यात झालेलो होतो ना. तो संपर्क झाला. ही तुम्हाला ऐकायचं आहे ना की काय झालं पुढे, ही तुमची उत्सुकता बघून मला हेच गोष्ट सांगायची तुम्हाला. एक तुम्हाला सांगतो मी, जीवनामध्ये ही अडचणी, धोके, समस्या काहीही येतं, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही की भक्ती करा, देवाची भक्ती करा. तुमचाही प्रेमभंग झाला असेल, काही झालं असू द्या असू द्या, प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही येतच. आणि त्याच्यामुळं तुम्ही विचलित न होता, मी विचलित झालो होतो, मी नाही म्हणत का, मी विचलित झालो होतो. मला बरेच वर्ष काही सुचत नव्हतं, सतत विचार यायचे. मला एकच विचार येत होता, तो म्हणजे मला का असं केलं, ठीक आहे माझ्या नशिबात नव्हती ही बाजू वेगळी, पण तिनं का असं करावं. म्हणजे एखाद्या तुम्ही एखाद्या व्यक्तीवर तुम्ही मनापासून प्रेम करत आहात, तुमच्या मनामध्ये सरळ भावना आहे आणि त्या समोरच्या व्यक्तीनं तुमच्या भावनेची कदर न करता तुम्हाला जर धोका दिला, अगर तुमचा विश्वासघात जर केला तर तुमची मनस्थिती काय होऊ शकते तुम्ही कल्पना करा. ज्यांना अनुभव घेतला असेल त्याला तर कल्पना करायची गरज नाही, अनुभवलंय तुम्ही, मी ते अनुभवलं म्हणून तुम्हाला सांगतो. काय परिस्थिती होते ती ज्यांना अनुभवलं ना त्यालाच कळतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं असं म्हणतात. तो प्रकार माझ्या बाबतीतही झालेला होता. मी त्यातून बाहेर पडलो होतो, मी चांगल्या मार्गी लागलो होतो, पण सगळंच माझं सुरळीत आता तो विषय नव्हता. मध्यंतरी बऱ्याच गोष्टी घडल्या ही पण ते सांगणारच आहे. पण त्या मुलीने समजा घटस्फोट घेतला, बऱ्याच दिवस संपर्क नव्हता, काही नव्हतं काही नव्हता, आपण डोक्यातला काढून टाकलेला होता विषय. पण एक सात आठ वर्षाखाली, सात आठ वर्ष झाले असतील, परत एकदा संपर्क म्हणजे माहीत झालं की मग आमचं समजा समोरासमोर बी आलोत. मग आता ती बाकीच्या पण शेवटी आठवण येतेच ना, माणूस बघितल्यानंतर तुम्हाला पण आठवण येईल आपण पूर्वीचं काय होतं ते आठवण येईलच. त्याचं काय, माणसाच्या मनावर एखादा आघात झाला तो विसरू शकत नसतो, कितीही काही होऊ दे हो. मी मरेपर्यंत थोडंसं विसरणार आहे ती गोष्ट. मला जो त्रास झाला आहे तो त्रास नाही विसरू शकत. कितीही मी देवदेव केलं, काही केलं तरी मला त्रास झाला ना, तो त्रास नाही विसर. ती व्यक्ती दिसल्यानंतर आलं, फक्त रागाची तीव्रता कमी झालेली समजा आता सोडून दिल्यामुळं. मग ती काय करती काय नाही याच्याबद्दल विचारपूस अशा गोष्टी बऱ्याच झाल्या आमच्या.
फक्त एकच जाणवलं की ती दुःखी आहे, ती कुणापशीच राहत नाही. मुलं होते, दोन मुलं होते, एक मुलगी होती. जर मुलीकडे नाही, मुलाही सांभाळत नाही, तिला मुलंही विचारित नाहीत, कुणी का आहे नाही, एकटी झाली, एकटी पडली म्हणून आमचा संपर्क झाला. एकटी पडली. बोलण्यातून काही गोष्टी सांगितल्या, कुणीच राहिलं नाही जवळ. कारण काय असतं, तुमच्याही बाबतीत अशा काही तुम्हाला जर कुणी धोका दिला असेल, तुम्ही जर मनातून हृदयातून प्रेम केलं आणि तुम्हाला कुणी जर समोरच्या व्यक्तीनं धोका दिला असेल ना, तर त्याची अवस्था पण हे होऊ शकते. पण तुम्ही देव देव करायला पाहिजे, देवावर विश्वास ठेवायला पाहिजे, देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्ही जर देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवला सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला ज्याने काही त्रास दिला आहे, मानसिक त्रास दिला असेल, कसला त्रास दिला असेल, काही असेल, ते तुम्हाला न्याय मिळतोच. मला मिळाला म्हणून सांगतो. मी देवदेवाच्या क्षेत्रामध्ये शिरलो, जास्त प्रमाणात करू लागलो आणि मी तरलो, मी समजा समाधानी. ठीक आहे, नाही भेटले प्रेम, नाही भेटले अशा गोष्टी, तर ती काय ते जाऊ द्या, पण बाकीच्या गोष्टी खूप भेटल्या ना मला. खूप मंडळी जोडल्या गेल्या, देवदेवाचं असं म्हणजे लोकांच्या समस्या सुटू लागल्या, सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या प्रकारे झालंच की हो. शेवटी आपण कुणाच्या तरी कामाला पडतो, आपण कुणासाठी तरी मदत करू शकतो, त्यांना मार्गदर्शन करू शकतो. कुणी अशा समस्यातून गे झालं गेलं चाललं असेल, जात असेल, गेलं असेल काही, त्याला मार्गदर्शन करतो आपण, समजावून सांगतो, बाबा असं असतंय, तसं असतंय, काय असतंय. म्हणजे आपण जी अवस्था भोगली आहे ते अवस्था आपण भोगल्यामुळं आपल्याला काय त्रास झाला, काय होतं काय नाही, या गोष्टी समजल्या म्हणून आपण इतराला सांगू शकतो. तसंच सांगायला लागलो मी. पण ती व्यक्ती काही वर्षानंतर म्हणजे परत संपर्कात आल्यानंतर, म्हणजे संपर्कात पुढे आमचं थोडंसं काही करायचं होतं आम्हाला, काही नव्हतं, मी सोडून दिलेला विषय होता, तो विषयच नाही. पण एक उत्सुकता, म्हणजे उत्सुकता वाटते, म्हणजे असं वाटते की आपण हे काय बनवतो, काय नेमकं काय झालं असेल, तिला वाटतं त्या समोरच्या व्यक्तीला ही काय करतो, आपल्याला वाटतं ती काय करते, असं होतं का नाही? तर म्हणून मी एक विचारपूस वगैरे केलं तर काय नाही सांगितले, कुणापाशी राहत नाही, मुलं आहेत, मुलं ती सांभाळत नाहीत, मुलगी कुणी कुणी म्हणजे किंमत देत नाही. तिचं म्हणणं की मला कुणीही किंमत देत नाही.
म्हणजे अवस्था एकंदरीत खराब होती, खराब म्हणजे ही का होतं असं की समोरच्या माणसाला केवळ हा पैसा नाही याच्याकडे, आपल्याला काही सुख भोगायच्या गोष्टी मिळू शकणार नाहीत पैशामुळे, ही फक्त अपेक्षा धरली. पण तिच्या डोक्यात आलं नाही समोरच्या व्यक्तीचं की ही भरभरून आपल्याला जीव लावतो, प्रेम करतोय आपल्यावर, आपल्यावर खूप विश्वास आहे, ही त्याची जाणीव नाही. फक्त पैसा बघितला आणि पैशाचे परिणाम आता कुणी बी असेल हो, आत्तासुद्धा या बी काळामध्ये तुमच्या ह्या कुणीही नुसत्या प्रेमापेक्षा पैशाला जर महत्त्व देत असेल ना माणुसकीपेक्षा बी, तर त्याची सुद्धा अवस्था खराबच आहे पुढची. पैसा जरी गरजेचा असला तरी हृदयातून प्रेम पाहिजे, कुणाविषयी बी हृदयातून माया पाहिजे, आपुलकी पाहिजे. हे आपुलकी प्रेम काही गोष्टी जर नसतील तर नुसता पैसा काही करत नाही. तुमच्याकडे खूप इस्टेट आहे हो, खूप खूप आहे, पण सुख नाही, समाधान नाही तुम्हाला त्याच्यामध्ये. आपल्याला कुणीतरी प्रेमाचं माणूस असावं, कुणीतरी आपल्यावर माया करणारा असावं, आपल्याविषयी ओढ असावी, या गोष्टीची सुद्धा गरज आहे मनातून. ती वर उपचारी नाही, पैशाकडे बघून माया लावणं, प्रेम करणं ही फालतूपणा आहे तो, तसं नाही करायचं. खरंच खरंच एकामेकाच्या हृदयाला मध्ये असलं पाहिजे प्रेम. वरील उपचारी ही कृत्रिम प्रेम ही काही कामाचं नाही, त्याच्यामुळं काही होत नाही, उलटं दुःखी होतो माणूस. समोरची व्यक्ती जर आपल्यावर भरभरून मनातून प्रेम करीत असेल तर आपण सुद्धा करायला पाहिजे. आपण करतो तर समोरची व्यक्ती नाटक करते प्रेमाचं, तर त्या नाटक करणाऱ्या व्यक्तीचे म्हणजे पुढचं जीवन जे आहे ते खराब जातं. कारण एक फसवणूक आहे एक प्रकारची. समोरच्या व्यक्ती स्पष्ट सांगायची, बाबा माझं तुझं प्रेम नाही, काय नाही, मला तुझ्याविषयी वाटतं थोडंसं. पण अतिप्रेमाचं नाटक करून एखाद्याच्या जीवाशी खेळणं, हे जी खेळतं ना त्याचं आयुष्य खराब होतं. तसं त्या आमच्या जी होती तिचं आयुष्य खराब झालं. ना घर का ना घाट का कार्यक्रम झाला. <clears throat> लेकरं सांभाळायला गेल्या, नवऱ्यापासून अलिप्त झाली होती, घटस्फोट तर त्यावेळेस घेतला होता, सगळं झालं. मग ती कुठं पुन्हा लेकरं मोठे झाल्यानंतर लेकरं विचारणा गेल्या आणि अवस्था खूप एक प्रकारची वेडी म्हणा, मानसिक संतुलन बिघडणारी व्यक्ती बनली होती. तिला बोलताना मला काय बोलावं काय नाही पण बोलता येत नव्हतं. तिला कळत होतं आपण याला धोका दिला या व्यक्तीला. आज ही व्यक्ती चांगली झालेली, चांगली राहिली, चांगली चार माणसं हिच्याकडे आहेत, चार माणसं बोलते, सगळ्याला मार्गदर्शन करते. आणि ते बी आमचा संपर्क असा झाला की ह्या यूट्यूबद्वारेच झाला. आत्ता म्हणजे कसा झाला की ते समजा माझा नंबर, माझं नाव वगैरे माहीत असल्यामुळं ती पुन्हा संपर्क फोन वगैरे करून ते माहीत झालं. म्हणजे तिच्या मनामध्ये कुठंतरी कळलं की आपली किती चूक झाली. आपण पैशाकडे बघितलं आणि हा पैसा बघितला नाही ना, यांना माणुसकी ठेवली, माणुसकी, माणसं जोडली, माणसं जोडली. आपण फक्त पैसा वैभव बघितलं. आज याच्याकडे काही नाही. तिचं मन म्हणजे बोलण्यातून जाणवत होतं ना मला, तुझ्याकडे काही नाही, तिचा तो महाराज झाला, काही नाही, पण तुझ्याकडे आयुष्यभर जगण्यासाठी माणसाचा सपोर्ट आहे. तू माणसं आपले केलेस, माणसाविषयी तुझ्या मनामध्ये एक आदर निर्माण केला. आज तुझ्या पायावर झुकतात, आमच्या पायावर कोण आम्हाला नालायक म्हणून समजतात. हे गोष्ट कळली नाही मला. म्हणलं मला देव वगैरे काही करतात का नाही या पूजा. मी आता आरोतर थोडंच बोलत होतो मी, आवाज आता सवय लागलेली आम्हाला, कोणाला बी लहान बी असलं तरी या कसले तरी. नाही, मी काही करत नाही. मला देवाविषयी तिरस्कार निर्माण झालाय. माझं देवानं वाटुळं केलंय, माझं देवानं काही ठेवलं नाही, म्हणून मी देव नाही काय नाही. मग हितच चुकलात म्हणलं तुम्ही मॅडम, तुम्ही इथंच चुकलात. तुम्हाला संकट निर्माण केली देवानं केली नाहीत, ही तुमच्या हाताने केलीत. तुम्ही स्वार्थ बघितला, तुम्ही स्वार्थ बघितला, फक्त पैसा हवा होता तुम्हाला, वैभव पाहिजे होतं, हे बघितलं. पुढचं जन्मातलं, पुढचं काय आयुष्यातल्या काय गोष्टी हे नाहीत कळणार. आणि तुम्ही जिथं देवावर श्रद्धा न ठेवल्यामुळे ह्या भानगडी झाल्यात. आता ही वेळ गेली नाही म्हणलं, आता ही देवदेव करा. काय असतं, ज्याला कुणी नाही ना त्याला देव आहे, देवाला समर्पित करा. देव सर्वस्व आहे, सर्व नाते गोतेत आपण देवाला अर्पायची. आपण जन्म घेताना देवानं आपल्याला जन्म दिलाय आणि त्याच्याकडेच जायचंय परत आपल्याला. तर देवावर विश्वास ठेवून देवाचं करत जा, नामस्मरण करत जा म्हटलं. आता तरी सुधरा.
काय नाही, म्हणजे बोलण्यातून निराशा दाखवत होती, तिच्या बोलण्यातून सतत निराशा निराशा. तुम्ही म्हणता तुम्हाला काय आनंद? हो आनंदच ना हो, मला हेच पाहिजे होतं. कारण माझ्या मनातून जी व्हायरस निघाली होती ना, हृदयामध्ये जी खळखळ होती की मला का असं केलं, मला दगा दिल्याबद्दल नाही, असं कसं लग्न करण्याच्या त्याचा इच्छेचा प्रश्न आहे तो नाही, पण तुम्ही प्रेमाचे नाटकं करता, आपलेपणा दाखवता आणि जीवनसाथी म्हणलं की अगर नाही आयुष्यभर, ही म्हणजे तुम्ही कशासाठी एखाद्या माणसाशी खेळता, तुम्ही त्याच्या जीवाशी खेळता, हे पाप आहे, पाप आहे. बऱ्याच जणांना सवय आजकाल सुद्धा, एखादा मुलगा असेल मुलीच्या बाबतीत तोच करतो, अगर मुलगी असेल ती मुलाला अशी घुमवते, प्रेमाचं नाटक करते स्वार्थासाठी. हे कधी बी घातकच आहे ना. आणि ते अनुभवलं मी. त्या मुलीनं समजा खरं नसेल तिचं प्रेम वाटलं, खरं जर तिचं प्रेम असेल असतं तर तिनं तो नाकार दिलाच नसता ना. ते प्रेम नव्हतं, हे मला जाणवलं ना गोष्ट. मी येडा होतो, मी वेडा होतो, मी चांग प्रेम आहे म्हणून समजत गेलो, पण तिचं प्रेम ही खरं नव्हतं असं मला जाणवलं, जाणवायला लागले. पुन्हा विचार केल्यानंतर माणूस कसं करिता विचार सापडले वर्म, विचार केल्यानंतर मला एक प्रश्नाची उत्तरं सापडत गेली ना. खरं जर प्रेम असतं तर नसतं ना, असं केलं नसतं. एक बनावटपणा होता, सगळा बनावटपणा. आणि जो बनावटपणा करतो दुसऱ्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये, खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून घेतो आणि आपण पुन्हा काम नाही आपलं झालं की आपण त्याला दगाव देतो. त्यावेळेस जी समोरचा माणूस विश्वासानं आपल्यावर प्रेम करत असतं, आपल्या विश्वासानं, आणि तो विश्वास जर आपण त्याला विश्वासघात केला तर ते विश्वासघात केल्यानंतर जी माणूस समोरची सरळ मार्गी माणूस असतं त्या माणसाच्या मनातून निघालेली निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्याला बर्बाद करू शकते. आणि तीच ऊर्जा होती जी माझ्या हृदयातून निघालेली ऊर्जा होती. मला दुखवलं होतं, माझं मन दुखवलं होतं, मला दुखवलं होतं सगळं. कारण का असं दगा, मी काय केलं, मी काय पाप केलं हिचं, हिनं का असं करावं, हिनं का असं करावं, हे जे सतत निघणारं जी होतं ना बाहेर व्हायरस, तो व्हायरस तिच्या घातकी ठरला. तिचा संसार उद्ध्वस्त झाला समजा, तिचं कुणापाशीच राहिलं नाही. आज येड्याच्या परिस्थितीत फिरते, जर कुठल्याच मापात नाही, बोलते एक बोलते तिसरंच बोलते, इकडंच बोलते.
कुंकड बी बोलतं, आपण नाही पुन्हा संपर्कात राहिलो, फक्त जाणून घेतलं, फक्त एक म्हटलं, हे मला दगा दिल्याचं, माझ्याशी प्रेमाचं नाटक केल्याचा हा परिणाम आहे म्हटलं. ती झाल्या गेल्या गोष्टी किती वर्ष झालं त्याला, तो प्रॉब्लेम मान्य केलं आहे, पण आता काय करू मी, आता काय करायचं, जे आलंय ते करत राहायचं. एकदा बाण सुटला सुटला, थोडंसं माघारी घेता येतं ते. आता माझ्या हृदयातून जी व्हायरस निघालं होतं त्यावेळेस ते निघालं, ते निघालं, त्यानं कार्यक्रम केला व्यवस्थित. आता काय करणार, माझं जीवन खराब झालं झालं असेल म्हटलं, मी थोडंच केलं, मी काय तसं केलं का? आपल्या हाताने आपल्या पायावर मोठा लड दगड मारून घेतला, घेतला पाय चेंगरून. उलट मला बरं झालं, नसल्याला अडकून बसलो असतो संसारात. आता मी तरी मोकळा, आपला देवदेव करायला मोकळा आहे म्हणलं. देवाला काळजी म्हणलं, देवानं ओळखलं होतं ही बाई जी आहे, मुलगी जी आहे, ही तुझ्या लायकीची नाही, ही रॉंग आहे, ही प्रेमाचे नाटकं करणाऱ्यातली, तुझ्यावर खरं प्रेम काय नाही. म्हणून देवाने ही ऊर्जा तयार केली आणि देवानी बाजूला केलं. तुझा काय दोष आहे म्हणलं त्याच्यामध्ये, नाही तुझा काय दोष नाही, दे दोष कुणाचाच नाही, देवाने बरोबर केलं त्यासाठी देवाचं करायचं म्हणलं, देव बरोबर करतो. म्हणून मंडळी मी तुम्हाला सांगत असतो, तुम्ही विश्वास ठेवा देवावर, शिवावर विश्वास ठेवा. तुमच्यावर अनेक संकट येऊ द्या, तुम्ही कुण तुम्ही तुम्हाला फसवू द्या, विश्वासघात करू द्या, काय करायचं ते करू द्या, फक्त देवाचं करायचं, देवावर श्रद्धा ठेवायची, देवपूजा करणे, जप वगैरे अशा गोष्टी आती काही करायची गरज नाही. तुम्हाला आमच्यासारख्या माळा घाला काही म्हणत नाही मी तुम्हाला, अगर भस्म लावा काही म्हणत नाही, फक्त विश्वास ठेवा देवावर आणि चलत राहा. कितीही संकट येऊ द्या, काही कोणी फसू द्या, काही करू द्या, त्या फसवल्यात काही नाही, एक ना एक दिवस येतोच, विजय तुमचा आहे. एक ना एक दिवस येणार, विजय हे तुमचाच होणार. तुम्ही फक्त चूक करायची नाही. मी चूक केलेली नव्हती, मी अजिबात चूक केलेली नव्हती. मी सरळ सरळ मार्गी माणूस होतो, सरळ सरळ मार्ग. मी आपलं समोरची व्यक्ती आपल्याला प्रेम करते, आपणही करायला पाहिजे, कारण आम्ही प्रेमाला भुकेलो माणूस होतो. माझ्याकडून काय चुकलं मी केलं, पण ती बनावटपणानं करते ही आपल्या धुंदीमध्ये कळलंच नाही.
हे कळलं नाही. ज्यावेळेस तिनं दगाफटकी केल्यानंतर आपल्याला कळलं की सगळं याच्या मागं बनावटपणा होता, नाटकीपणा होता. मग जे आमच्या हृदयातून निघालेला व्हायरस त्यानं डूक काम केलं. देवानं दिलेली ऊर्जा होती ती ऊर्जा बरोबर केलं तिनं काम. तिला तरी कुठं संसार करण्यात आलं. मी काय शाप दिला नाही, शाप द्यायची काय गरज आहे? जैसे कर्म तसे फळ. जसं कर्म केलं, एखाद्या माणसाला, चांगल्या सरळ मार्गी माणसाला दगा करणं, विश्वासघात करणं हे कधीही समोरच्याला घातकच ठरतं. म्हणून तुम्ही मार्गी दे सरळ मार्गी राहा, देवपूजा वगैरे शिवभक्तीमध्ये राहा. तुम्हाला कुणीही काही त्रास देऊ द्या, त्याचा कार्यक्रम झाला म्हणून समजायचं, काही काळजी करू नका, पण देवाला विसरू नका. कारण आज जे आहे तुमच्या पुढे मी फक्त देवाच्या आशीर्वादाने देवाचं करतो म्हणून आहे, नाहीतर मीही त्याच्यासारखंच बोंबलत फिरलो असतो, आहे का नाही? त्याच्यामुळे देव आपल्या पाठीराखा का असं राहावं वाटतं ना, तर देवाचं करत जा. आपल्याला पुढे बरेचसे भाग, एक बऱ्याच जणांची इच्छा होती की त्या बाईचं पुढे काय झालं ते सांगायचे म्हणून सांगितलं मी तुम्हाला. आपल्याला बरंचसं मध्ये कार्यक्रम येतो, तो खूप आहे राहिलेलं, बऱ्याच गोष्टी सांगायच्या, पण हे कांड आहे आमचं झालेलं, हे कांड इथं निभावावं म्हणून मी यामधला भाग थोडासा सांगितला. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवूया आणि ऐकत राहा माझं आत्मकथन शिव भक्तीचा माझा प्रवास. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.